नमस्कार, मी श्रुती कुलकर्णी. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्रात प्रथम एक नजर ठळक बातम्यांवर. पोलीस विभागाने तपासासाठी प्रलंबित असलेली प्रकरणे त्वरित निकाली काढावीत. समन्वय समिती आढावा बैठकीत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचे निर्देश. RTE प्रवेशासाठीची प्रक्रिया शुक्रवारपासून होणार सुरू. पालकांनी विहित मुदतीत अर्ज करण्याचे शिक्षण विभागाचे आवाहन. तडीपार आरोपीने माढ्याच्या शिक्षकाला केली 2 लाखांची मागणी. डान्स बार मधील व्हिडिओ व्हायरल करण्याची दिली धमकी. सदर बाजार पोलीस ठाण्यात झाला गुन्हा दाखल. आणि रुग्णाच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेला डॉक्टर नवीन तोतला सोलापुरातून फरार. पोलीस प्रशासनाची तपासाची चक्रे जलद गतीने झाली सुरू. बातमीपत्रात इथे वेळ झाली आहे सविस्तर बातम्यांची. ॲट्रॉसिटीची सोलापूर शहर पोलीस यांच्याकडे 10 तर ग्रामीण पोलीस यांच्याकडे 37 प्रकरणे तपासासाठी प्रलंबित आहेत. तरी उपरोक्त सर्व प्रकरणे पोलीस विभागाने त्वरित निकाली काढावीत असे निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले.
अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम 1989 व संशोधित अधिनियम 2015 अन्वये जिल्ह्यात पोलीस विभागाकडे 47 प्रकरणे तपासासाठी प्रलंबित आहेत. यामध्ये सोलापूर शहर पोलीस यांच्याकडे 10 तर ग्रामीण पोलीस यांच्याकडे 37 प्रकरणे तपासासाठी प्रलंबित आहेत. तरी उपरोक्त सर्व प्रकरणे पोलीस विभागाने त्वरित निकाली काढावीत असे निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात जिल्हा दक्षता व नियंत्रण समिती, जिल्हा ज्येष्ठ नागरिक समन्वय समिती आढावा बैठकीत जिल्हाधिकारी आशीर्वाद बोलत होते. यावेळी समाज कल्याणचे सहाय्यक आयुक्त नागनाथ चौगुले, पोलीस उपअधीक्षक गृह विजया कुर्री, पोलीस शहर उपायुक्त प्रांजली सोनवणे, जिल्हा सरकारी अभियोक्ता DM Pawar, जिल्हा नगरपालिका प्रशासन अधिकारी वीणा पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक गोविंद आदटराव यांच्यासह उपरोक्त समितीचे अन्य सदस्य उपस्थित होते. जिल्हाधिकारी आशीर्वाद पुढे म्हणाले, पोलीस तपासावरील प्रलंबित असलेली सर्व प्रकरणे निकाली काढावी, जेणेकरून संबंधित पीडितांना शासकीय अर्थसहाय्य समितीला देणे शक्य होईल. ग्रामीण पोलिसांकडे प्रलंबित प्रकरणे अधिक असल्याने जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी त्यांच्या स्तरावर प्रलंबित प्रकरणांचा आढावा घेऊन सदरचा अहवाल समितीला सादर करावा. तसेच संबंधितांना न्याय मिळणे गरजेचे असून सरकारी अभियोक्ता येणे न्यायालयाकडे प्रलंबित असलेल्या प्रकरणात पाठपुरावा करून ती प्रकरणे निकाली काढावीत अशा सूचना त्यांनी दिल्या. अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम 1989 व संशोधित अधिनियम 2015ची सविस्तर माहिती व ज्ञान संबंधित नागरिकांना व्हावे यासाठी समाज कल्याण विभागाने तालुका स्तरावर कार्यशाळांचे आयोजन करावे.
यासाठी या अधिनियमांची सविस्तर ज्ञान असलेल्या स्वयंसेवी संस्थांची मदत घ्यावी. प्रत्येक तालुक्यात कार्यशाळा घेण्यासाठी आवश्यक निधी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून समाज कल्याण विभागाला उपलब्ध करून दिला जाईल. या कार्यशाळा दिनांक 15 ते 20 जून 2024 या कालावधीत आयोजित कराव्यात, असे निर्देश जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी दिले. दरम्यान ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा कक्ष स्थापन करण्याबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद, महापालिका आयुक्त, उपविभागीय अधिकारी, सर्व तहसीलदार, सर्व मुख्याधिकारी, सर्व गटविकास अधिकारी यांना कळवण्यात आलेले होते. त्या अनुषंगाने सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांनी सर्व संबंधित यंत्रणांकडून विरंगुळा कक्ष स्थापन केल्याची माहिती घ्यावी व पुढील 8 दिवसात सादर करावी. ज्या शासकीय यंत्रणांनी ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा कक्ष स्थापन केला नाही त्यांनी सदरचा कक्ष त्वरित सुरू करण्याबाबतची कार्यवाही करावी. सोलापूर महानगरपालिकेने 4 ठिकाणी विरंगुळा कक्ष स्थापन केलेला आहे. त्या कक्षाची तपासणी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांनी करावी व या कक्षात ज्येष्ठ नागरिकांसाठी आवश्यक असलेल्या सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत व त्या उत्कृष्ट आहेत याबाबतची खात्री करून तसा अहवाल सादर करावा, असे निर्देश जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी दिले. प्रारंभी सहाय्यक आयुक्त नागनाथ चौगुले यांनी अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियमांतर्गत जिल्हा स्तरावरील समितीच्या कामकाजाची माहिती सादर केली. यामध्ये पोलीस विभाग यांच्याकडे तपासावर प्रलंबित असलेली प्रकरणे, न्यायालयात प्रलंबित असलेली प्रकरणे व अर्थसहाय्यासाठी मंजूर प्रकरणे तसेच ज्येष्ठ नागरिक समन्वय समिती अंतर्गत झालेल्या बैठकीचे इतिवृत्त आदींची सविस्तर माहिती बैठकीत सादर केली.
हवामान खात्याच्या अंदाजानुसार पुढील 2 दिवस उष्णतेची लाट असणार आहे. त्यामुळे सर्वसामान्यांना आणखी 2 दिवस उकाडा सहन करावा लागणार आहे.
हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार यंदा देशात मान्सून लवकरच एंट्री करणार आहे. मात्र दुसरीकडे राज्यात मात्र पुढील 2 दिवस उष्णतेची लाट असणार आहे. त्यामुळे सर्वसामान्यांना आणखी 2 दिवस उकाडा सहन करावा लागणार आहे. राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाची देखील शक्यता वर्तवण्यात आली आहे. यामध्ये सोलापूर, पुणे, जळगाव, धुळे, सातारा, कोल्हापूर तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, बीड, जालना या जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाची शक्यता आहे. तर उत्तर महाराष्ट्रात नाशिक आणि अहमदनगरमध्ये तुरळक पाऊस होण्याची शक्यता आहे. उन्हाळ्यामुळे देशातील बहुतेक भागात नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. गेल्या काही दिवसांपासून देशातील अनेक शहरात 40 अंशांपेक्षा जास्त तापमान असल्याने नागरिकांचे हाल होत आहेत. त्यामुळे मान्सूनची नागरिक आतुरतेने वाट पाहत आहेत.
पालकांना आपल्या पाल्याच्या RTE प्रवेशासाठी 17 मे शुक्रवारपासून अर्ज करता येणार आहेत. यापूर्वी RTE साठी ज्या पालकांनी अर्ज केले होते त्यांना आता पुन्हा नव्याने अर्ज करावा लागणार आहे.
चालू शैक्षणिक वर्षासाठी ज्या वंचित दुर्बल गटातील बालकांचे इयत्ता पहिली किंवा पूर्व प्राथमिक वर्ग या स्तरावर कमीत कमी 25% प्रवेश देण्याची प्रक्रिया आता नव्याने सुरू होणार आहे. पालकांना आपल्या पाल्याच्या प्रवेशासाठी 17 मे शुक्रवारपासून RTE प्रवेशासाठी अर्ज करता येणार आहेत. यापूर्वी ज्या पालकांनी अर्ज केले आहेत त्यांना आता पुन्हा नव्याने अर्ज करावा लागणार आहे. RTE प्रवेशाच्या निकषात बदल करून विद्यार्थ्यांना त्यांच्या राहत्या घरापासून 1 किलोमीटर अंतरावरील महापालिका, जिल्हा परिषद किंवा खाजगी अनुदानित शाळा निवडाव्या लागत होत्या. त्यानुसार 2 लाखांहून अधिक विद्यार्थ्यांचे अर्जही संकेतस्थळावर प्राप्त झाले. पण उच्च न्यायालयात दाखल याचिकेवरून न्यायालयाने या बदलाला अंतरिम स्थगिती दिली. त्यानंतर मात्र शालेय शिक्षण विभागाला पूर्वीचा बदल मागे घ्यावा लागला. आता पूर्वीप्रमाणेच प्रवेश प्रक्रिया राबवली जाणार आहे. विद्यार्थ्यांना त्यांच्या घरापासून 1 किलोमीटर अंतरावरील स्वयं अर्थसहाय्यित शाळांची देखील निवड करता येणार आहे. इयत्ता पहिलीला प्रवेश मिळालेल्या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक शुल्क 8वीपर्यंत शासनाकडूनच त्या शाळांना दिले जाणार आहे. 15 जून पासून शाळा सुरू होण्यापूर्वी अर्ज मागवून पहिली लॉटरी काढण्याचे नियोजन करण्यात येणार आहे. त्यासाठी पालकांनी तातडीने अर्ज करणे अपेक्षित आहे. दरम्यान शालेय शिक्षण विभागाच्या आदेशानुसार RTE 25% अंतर्गत नवीन प्रवेश प्रक्रिया शुक्रवारपासून सुरू होत आहे. त्यावेळी विद्यार्थी नोंदणी ऑनलाईन पद्धतीने सुरू होईल. यापूर्वी ज्या विद्यार्थ्यांनी तथा पालकांनी RTE 25% प्रमाणे नोंदणी केली होती तथा अर्ज केले होते त्यांना पुन्हा नव्याने अर्ज करावे लागणार आहेत. या संदर्भातील आदेश प्राथमिकचे शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी सर्व शिक्षणाधिकाऱ्यांना पाठवले आहेत. RTE प्रवेशासाठी पात्र विद्यार्थ्यांच्या प्रवेशासाठी पालकांना पुन्हा नव्याने अर्ज करावे लागणार आहेत. दरम्यान पालकांना सदरचा RTEचा अर्ज करण्यासाठी https://student.maharashtra.gov.in/adm_portal हे संकेतस्थळ असून यावर पालकांना साधारणतः 15 दिवसात अर्ज करावे लागणार असल्याचे सांगण्यात आले.
नवऱ्याच्या दबावातून खोटी फिर्याद दिल्याचा युक्तिवाद ग्राह्य धरून विवाहितेवर अत्याचार केल्या प्रकरणातील आरोपीची निर्दोष मुक्तता करण्यात आली.
शेतात काम करणाऱ्या विवाहितेला शिवीगाळ, मारहाण व धमकी देऊन तिच्यावर बळजबरीने अत्याचार केल्याच्या आरोपातून अस्लम सत्तार नदाफ वय 23 राहणार मजरेवाडी सोलापूर याची प्रमुख सत्र न्यायाधीश मोहम्मद सलमान आझमी यांनी निर्दोष मुक्तता केली. याची हकीकत अशी, दिनांक 26 मार्च 2018 रोजी सकाळी विवाहिता पिंजारवाडी येथील शेतात काम करत असताना आरोपीने तिथे जाऊन तिचा हात पिरगळून तोंड दाबून तिच्यावर बलात्कार केला. यावेळी विवाहितेने आरडाओरडा केला असता आरोपीने शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. त्यावेळी आरडाओरडा ऐकून विवाहितेचा पती आणि त्याचा मित्र घटनास्थळी येताच आरोपी पळून गेला. अशा आशयाची फिर्याद विवाहितेने वळसंग पोलीस ठाण्यात दिल्यावरून गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक इनायतुल्ला काझी यांनी केला. प्रेमसंबंधातून घडलेला प्रकार नवऱ्याने पाहिल्यामुळे नवऱ्याच्या दबावातून खोटी फिर्याद दिल्याचा युक्तिवाद ॲडव्होकेट अथर्व अंदोरे यांनी केला. तो युक्तिवाद ग्राह्य मानून न्यायाधीशांनी आरोपीची निर्दोष मुक्तता केली. या घटनेत आरोपीतर्फे advocate Alhad Andore, advocate Sameer Mashale, advocate Atharva Andore यांनी काम पाहिले, तर सरकारतर्फे ॲडव्होकेट आनंद कुर्डुकर यांनी काम पाहिले.
अपहरण करून खंडणी मागितल्याप्रकरणी अटकेत असणाऱ्या आरोपीला जिल्हा व सत्र न्यायालयात अखेर जामीन मंजूर
अपहरण करून खंडणी मागितल्याप्रकरणी अटकेतील आरोपीस जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर येथून जामीन मंजूर करण्यात आला आहे. सोलापूर येथे दिनांक 24 डिसेंबर 2023 रोजी फौजदार चावडी पोलीस स्टेशन अंतर्गत भारतीय दंडविधान कलम 364 ए, 392, 341, 506 आणि 34 प्रमाणे आरोपी रोहित अंकुश काटकर याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. यामध्ये फिर्यादी हा दिनांक 23 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 6 वाजच्या सुमारास वसंत विहार येथून मोटरसायकलने जिमला जात असताना कारंबा नाकाजवळ अज्ञात इसमांनी त्याची गाडी थांबवली. त्यानंतर फिर्यादीच्या गाडीची चावी तसेच मोबाईल काढून घेतला आणि जबरदस्तीने त्याला गाडीवर बसवून देशमुख पाटील वस्तीच्या पुढे एका ब्रिज जवळ घेऊन गेले. त्याच्या मोबाईलमधून फोनपेवर 20,000 रुपये ट्रान्सफर करून घेतले. त्यानंतर फिर्यादीच्या वडिलांच्या फोनवर संपर्क साधून पैसे न दिल्यास फिर्यादीला मारून टाकण्याची धमकी देण्यात आली. अशा आशयाची फिर्याद संबंधित पोलीस स्टेशन येथे दाखल करण्यात आली होती. यातील अटकेतील आरोपी रोहित काटकर यांनी आपला जामीन अर्ज जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर येथे दाखल केला होता. या प्रकरणात जिल्हा व सत्र न्यायाधीश रेखा पांढरे यांनी आरोपीचा जामीन अर्ज सशर्त मंजूर केला आहे. यात आरोपीतर्फे advocate Kadir Auti, advocate Dattatray Kapure, advocate Nilesh Kattimani, advocate Sohel Rampure यांनी काम पाहिले. तडीपार आरोपींनी माढा येथील प्रवीण कांबळे यांच्या फिर्यादीवरून 11 एप्रिल 2024 रोजी त्या आस्थागायत शासकीय विश्रामगृह येथे मंद्रुप येथील विद्यालय येथे यातील नमूद आरोपी अनमोल केवटे, महेश कांबळे, आसिफ शेख, नागेश बिराजदार, बंदेनवाज शेख, राहणार सर्वजण मंद्रुप, जिल्हा सोलापूर यांनी फिर्यादीचे संमतीशिवाय फिर्यादीच्या डान्स बारमधील पोरींसोबत नाचतानाचा फोटो व्हिडिओ काढले आहेत. तो आम्हास 2 लाख रुपये दे, नाही तर आम्ही तुझे व्हिडिओ व्हायरल करू अशी धमकी दिली. तसेच पैसे न दिल्याने सदरचा व्हिडिओ संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना पाठवत आहे. तसेच संतोष पाटील महाविद्यालय यांच्या मेलवर ईमेलद्वारे प्राध्यापक कांबळे यांच्या विरोधात कॉलेज, संस्था, विद्यापीठ व उच्च शिक्षण विभाग पुणे यांच्याकडे मेलद्वारे तक्रारी अर्ज दाखल असे स्टेटस ठेवून मध्यस्थीमार्फत फिर्यादीस पैशांची मागणी करत होते. तसेच सदर व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देत आहेत. या प्रकरणी 14 मे रोजी रात्री उशिरापर्यंत सदर बाजार पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान कलम 385, 504, 34 प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या घटनेचा तपास सदर बाजार पोलीस स्टेशनच्या महिला PSI Bhatte या करत आहेत.
केबल नेटवर्क कोणतेही असो, आम्ही पाहणार वृत्तवेधच. सोलापूर शहर जिल्ह्यातील प्रत्येक क्षेत्रातील ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचवणाऱ्या वृत्तवेधचं बातमीपत्र. बातमीपत्राच्या वेळा खालीलप्रमाणे. पाहत रहा सत्याचा अचूक वेध वृत्तवेध. सर्वसमावेशक माहिती आणि मनोरंजनाने परिपूर्ण वृत्तवेध चॅनल 24 तास आणि आठवड्यातील 7ही दिवस बघण्यासाठी गुगल प्ले स्टोअरवर जाऊन आजच डाउनलोड करा वृत्तवेध चॅनलचं ॲप. पाहत रहा सत्याचा अचूक वेध वृत्तवेध. केबल नेटवर्क कोणतेही असो, आम्ही पाहणार वृत्तवेधच. प्रेक्षक हो, ट्रायने जारी केलेल्या नव्या नियमानुसार सध्या सुरू असलेल्या केबल, डिश आणि इतर सेवांचे चॅनल पॅकेज बंद होणार आहेत आणि आपल्याला आवडणाऱ्या प्रत्येक चॅनलसाठी स्वतंत्र शुल्क आकारण्यात येणार आहे. आपल्या शहरातील स्थानिक बातम्यांच्या सत्याचा अचूक वेध घेणारं वृत्तवेध चॅनल नवीन वर्षात प्रेक्षकांसाठी घेऊन येत आहे खुश खबर. येत्या 1 जानेवारीपासून आपलं लाडकं वृत्तवेध चॅनल मोफत बघण्याची सुवर्ण संधी. जर आपल्या भागात वृत्तवेध चॅनल दिसत नसेल तर आजच आपल्या केबल ऑपरेटरकडे संपर्क साधा आणि वृत्तवेध चॅनल दिसण्यासाठी आग्रह करा. सर्वसमावेशक बातम्या, माहिती आणि मनोरंजनाने परिपूर्ण वृत्तवेध चॅनल 24 तास आणि आठवड्यातील 7ही दिवस बघण्यासाठी गुगल प्ले स्टोअरवर जाऊन आजच डाउनलोड करा वृत्तवेध चॅनलचं ॲप. सत्याचा अचूक वेध वृत्तवेध.
या प्रकरणात थोडक्यात हकीकत अशी, 2022 रोजी फिर्यादी रहमत बी हुसेन साब केनीवाले वय 50, राहणार मुक्काम पोस्ट तालुका आळंद जिल्हा गुलबर्गा यांचा मयत मुलगा असो जिलानी याला अन्नपचन होत नसल्याने व सतत उलटीचा त्रास होत असल्याने फिर्यादी रहमत बी हुसेन साब केनीवाले यांनी त्यांच्या मुलाला जिलानीला अग्रवाल नर्सिंग होम हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. इंडोस्कॉपीसाठी जिलानीला अग्रवाल नर्सिंग होम हॉस्पिटल येथे ॲडमिट करण्यात आले होते. डॉक्टर अग्रवाल यांच्या उपचारानंतर जिलानीची प्रकृती सुधारली होती, परंतु 15 दिवसांनी परत जिलानीला त्रास सुरू झाला. यानंतर नातेवाईकांनी डॉक्टर अग्रवाल यांच्याकडे चेकअपसाठी गेले असता डॉक्टर अग्रवाल यांनी जिलानीला डॉक्टर नवीन तोतला यांच्याकडे जाण्याचा सल्ला दिला. डॉक्टर तोतला हे योग्य उपचार करतील असेही डॉक्टर अग्रवाल यांनी सांगितले. नातेवाईकांनी जिलानीला घेऊन तोतला मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल येथे उपचारासाठी घेऊन गेले. जिलानीला होत असलेल्या त्रासाबद्दल नातेवाईकांनी डॉक्टर नवीन तोतला यांना सांगितले. त्यानंतर डॉक्टर नवीन तोतला यांनी जिलानीला एक इंजेक्शन दिले. या इंजेक्शन नंतर जिलानीला रिॲक्शन झाले. इंजेक्शन देतेवेळी जिलानी शुद्धीवरच होता असे नातेवाईकांचे म्हणणे आहे. इंजेक्शन दिल्यानंतर डॉक्टर नवीन तोतला यांनी जिलानीच्या तोंडात नळी घातली. त्यावेळी जिलानीला त्रास होऊ लागल्याने तो अस्वस्थ होऊन हालचाल करू लागला. यानंतर डॉक्टर नवीन तोतला यांनी पुन्हा जिलानीला आणखी एक इंजेक्शन दिले. यानंतर तो बेशुद्ध पडला. यानंतर डॉक्टर तोतला यांनी जिलानीच्या तोंडातील नळी काढून त्यास उचलून बाहेर आणले. रुग्णवाहिकेतून आधार हॉस्पिटल येथे पाठवून दिले. आधार हॉस्पिटल येथे दाखल होताच उपचारापूर्वी जिलानी मृत झाल्याचे आधार हॉस्पिटल येथील डॉक्टरांनी जाहीर केले. यातील आरोपी डॉक्टर नवीन तोतला यांनी नातेवाईकांच्या परस्पर जिलानीला दिलेल्या इंजेक्शनमुळे त्याचा मृत्यू झाला. डॉक्टर तोतला यांनी निष्काळजीपणा दाखवल्याने आमचा मुलगा दगावला, त्यामुळे त्याच्या मृत्यूस डॉक्टर नवीन तोतला हेच जबाबदार आहेत अशी फिर्याद मृत जिलानीच्या नातेवाईकांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात दिली. फिर्यादीने दिलेल्या तक्रारीवरून सदर बाजार पोलिसांनी आरोपी डॉक्टर नवीन तोतला यांच्यावर सदर बाजार पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान कलम 304 अ प्रमाणे गुन्हा दाखल केला. या प्रकरणाचा पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक भट्टे करत आहेत. गुन्हा दाखल झाल्यानंतर डॉक्टर नवीन तोतला सोलापुरातून फरार झाला आहे. त्याचा शोध जलद गतीने करण्यात येत असल्याचे सांगण्यात आले आहे. वाशी शहराला नळाद्वारे पिण्यासाठी पाणी वाटप केले जाते. गावामध्ये प्रत्येक प्रभागात 15-15 दिवसाला पिण्यासाठी पाणी सोडले जाते. सध्या तीव्र उन्हाळा असल्याने पाण्याची टंचाई आहे, परंतु शहराला आरसोली तलावातून पाणी पुरवठा योजना चालू आहे. त्या योजनेमार्फत वाशी शहराला प्रत्येक प्रभागात कमीत कमी 15 दिवसातून एकदा पाणी सोडले जाते. तेच पाणी नागरिक पिण्यासाठी वापरतात. अशा या कठीण परिस्थितीत वाशी येथील वर्तक चौक ते परांडकर घराजवळ घर नंबर 311च्या जवळ पाणी सोडण्याचा वॉल आहे. त्या वॉलमधून येथील भागात पाणी सोडले जाते, परंतु त्या ठिकाणी गटारी तुंबल्यामुळे नळाचे पाणी संपूर्ण रस्त्यावर वाहत जाते. तेच वाहत जाणारे घाण पाणी पुन्हा वॉलमध्ये खड्ड्यात जाते आणि तेच पाणी नागरिकांना पिण्यासाठी वापरावे लागत आहे. शेजारी नाली आहे, त्यामधून पाणी पूर्ण भरून रस्त्यावर येत आहे. तेच घाण पाणी जात आहे. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
सदरील पाण्याबाबत पाणी सोडणाऱ्या कर्मचाऱ्यास प्रत्यक्ष दाखवले असता कर्मचारी दुर्लक्ष करतात. एवढेच नव्हे तर काही दिवसांपूर्वी नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष सुरेश बाप्पा कवडे यांना प्रत्यक्ष दाखवले असता त्यांनी उद्या माणसे पाठवून व्यवस्था करतो म्हणून सांगितले. त्यास एक महिना होत आला तरी अद्यापपर्यंत दुरुस्ती केलेली नाही. त्यामुळे येथील रहिवाशांचे आरोग्य धोक्यात आले आहे असे म्हणण्यास हरकत नाही. तरी त्वरित नगरपंचायतीने वर्तक चौकातील शुद्ध पाणी मिळेल याची व्यवस्था करावी अशी तेथील नागरिकांची मागणी आहे.
बातमीपत्रात शेवटी पुन्हा एक नजर ठळक बातम्यांवर. पोलीस विभागाने तपासासाठी प्रलंबित असलेली प्रकरणे त्वरित निकाली काढावीत. समन्वय समिती आढावा बैठकीत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचे निर्देश. RTE प्रवेशासाठीची प्रक्रिया शुक्रवारपासून होणार सुरू. पालकांनी विहित मुदतीत अर्ज करण्याचे शिक्षण विभागाचे आवाहन. तडीपार आरोपीने माढ्याच्या शिक्षकाला केली 2 लाखांची मागणी. डान्स बार मधील व्हिडिओ व्हायरल करण्याची दिली धमकी. सदर बाजार पोलीस ठाण्यात झाला गुन्हा दाखल. आणि रुग्णाच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेला डॉक्टर नवीन तोतला सोलापुरातून फरार. पोलीस प्रशासनाची तपासाची चक्रे जलद गतीने झाली सुरू. या बातम्यांसह इथेच थांबतो आहोत. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत ताज्या घटना घडामोडींचा आढावा घेत रहा आणि पाहत रहा सत्याचा अचूक वेध वृत्तवेध. नमस्कार.